राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण जे लिक्विड फर्टिलायझर आहे हे इथून सोडतोय. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम म्हणजे म्हणतात की बा इथं आहे इथं कसं काय सोडलं जाईल, किंवा पंपानं आमच्यावरही गाळावं लागतं, मेहनत भरपूर आहे, इतकी मेहनत करायला आमच्याकडे टाईम नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदरही आपण दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत, पण आता याच्यावर जे घाण दिसते, समजा घाण म्हणावे लागेल, याच्यावर निविष्टांचे जे अर्क असतो हा राहिलेला असतो वरती तर फळे ते, तर याच्यात कसं असतं, खालती गाड वरती कुजणारे पदार्थ आणि मधील तरी जो भाग असतो तो मोकळा असतो. तर त्यामुळे आपण काय केलेलं आहे करतो, हे जो पंपाचं फिल्टर असतं आतमध्ये, ते फिल्टर आपल्या बारा एम एम. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं ही जो नळी आपली ही बारा एम एम लागते. आता बारा एम एम का लागते त्याचे बी महत्त्वाचं कारण आहे, कारण ते जो आपण हे फिल्टर काढलेलं असतं तिथे बारा एम एमचे हेच नळी बसते. तुम्ही सोळाचेही घेऊ शकतायत, पण बारा सोळा हे टेक टेक हे पाहिजे आपल्याला जेंडर. आणि हे फिल्टर मोठं असेल तर ती सोळाची बसेल, पण शक ते तुमच्यावर आहे. पण मी जे इथे बसवतो आपल्याकडे बाराचे उपलब्ध आहे, त्याच्यामुळे आपण आता बघा सर्वात अगोदर जे आतमधलं होल असतं ते ते बाराचं परफेक्ट बसून जातं. बघा ते टाईट करायचे आहे तिथे, आणि तिथले जो गाचे असतात ते बरोबर बसतात. आणि हे आपल्याला जेणेकरून खालती नको जायला पाहिजे, व्यवस्थित राहायला पाहिजे, ते त्याच्यामुळे आपण ह्या पद्धतीने आतमध्ये टाकून देतोय. ही सकाळचा टाईम असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे, कारण नळी थोडी कडक आहे. हे असं केल्यानंतर आता बघू शकताय पूर्ण पॅक झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आता ही जो आपण जॉईंडर हे इथलं जे बसलेलं असतं ते काढून घ्यायचे आहे. आणि आपण इथे आता सोळाची बी नळी चालते, बाराची चालते. बारामध्ये हे थोडं प्रेशरमध्ये घालावं लागतं. सोळाची असेल तर प्रॉब्लेम नाही, पण सर्वात अगोदर आपल्याला हे चालू करून घ्यायचे. जोपर्यंत बाहेर पाणी येत नाही तोपर्यंत. अगर तुम्ही डायरेक्ट घालून दिलं तर याच्यात लिक्विड फर्टिलायझर येणार नाही. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत प्रतीक्षा करावी लागेल, आणि एकदा आलं की मग ते थांबत नाही. बघा चालू झालेलं, आता येणार हे चालू झालं, ते पण पूर्ण टाईट होईल तोपर्यंत. आता पूर्ण टाईट झालेलं आहे, आता आपण घालू शकतोय. आता मोटर बंद करून घ्यायची आहे की जेणेकरून आता वाईबार नको जायला पाहिजे. हे झाल्यानंतर आता ही जो आपली नळी आहे सोळा एम एमची, आता बघा त्याच्यामध्ये किती प्रेशर असला तिकडून, एक मिनटं एकटा असल्यामुळे मी घालून घेतो, नंतर दाखवतो. शेतकरी मित्रांनो बघा, सोळा एम एमची असल्यामुळे परफेक्ट बसलेली आहे. बाराची असेल तर याला थोडं आतमध्ये जायला तकलीफ होते. सकाळच्या टाईम आहे थंडीच्या. आता आपण जे <clears throat> चालू करून देऊ आणि आपल्याकडे दोघं मोटरी असल्यामुळे चालू करून दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत आहे ते लक्ष ठेवणं महत्त्वाचे आहे. बाकी आपल्याला पंपात पाणी टाकण्याची गरज नाही, कुठं काही करण्याची गरज नाही, हे ऑटोमॅटिक जात आहे. बघा, फक्त काळजी एक घ्यायची आहे, खालती गाड आहे, वरती थर आहे, त्याच्यामुळे फिल्टरमध्ये घाण अटकायला नको. आणि एकदा की घाण अटकली तर ते हळूहळू जातं आणि हळूहळू गेल्यामुळे टाइमपास होतो. आणि समजा जास्त घाण अटकली बंद पडतं, त्यामुळे मोटर बंद करून परत अजून रिपीट तसंच करावं लागतं. तर त्यामुळे सुरुवातीलाच काळजी घेणे महत्त्वाचे आहे. सोपं आणि पंपात आपल्याला काही एक करण्याची गरज नाही आहे. आणि समजा हे गाडून कधी आपण ऑलरेडी हे कधी ठेवून दिलेलं आहे, बाजूला टाकून दिलेलं आहे आपण, तर वरती नळी ठेवून द्या, मोटर चालू आहे तोपर्यंत आपण याला सोडू शकतोय. सगळ्यात प्युअर बिना तकलीफी, ज्यांना पंपामध्ये टाकण्याची आदत आहे ते विसरा आणि आता डायरेक्ट नळी लावा, आरामशीर काम करा. बघा सुटलं गेलं. याची मोटरची जितकी कॅपॅसिटी असेल ते तितकं फेकणार आहे. हळूहळू दिलं तरी चालतं आणि फास्ट दिलं आपले लिक्विड फर्टिलायझर तरी चालतात, कारण हे नैसर्गिकरित्या आहे. असं समजा आपण सोडल्यानंतर हे जीवाणू असल्यामुळे जमिनीमध्ये पसार होऊन जातो त्यांच्या, आणि ओलावा असेल तिथे जाऊन बसतात. शेतकरी मित्रांनो, जे रासायनिक खतं असतात ते खाली जाऊ शकतात, ते आपल्याला अनुभव नाही आहे, आपण त्याचे काही प्रयोग केले बी नाही आहेत रासायनिकवर. पण नैसर्गिकरित्या तुम्ही जे बनवलेलं असेल ते चालू मोटर राहिली बी असेल किंवा एक दोन तास राहिला बी असेल तरी तुम्हाला रिझल्ट भेटतो. कारण जीवाणू हे आत गेल्यानंतर ड्रिपनं हळूहळू पाणी पडतं, तर त्याच्यामुळे ते ऑटोमॅटिक पसार होतात आणि खोल बी गेले असतील तर ते जीवाणू येत, वरती येणारे येत. धन्यवाद.